जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा येथील प्रांताधिकारी कार्यालयासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन. धनगरांना आदिवासी प्रवर्गात समाविष्ट करण्यासाठी शासन निर्णय काढला जाईल, या आश्वासनानंतर आता या विरोधात आदिवासी समाजाकडून आंदोलन केले जात आहे. आदिवासी समाजाच्या वतीने नंदुरबार जिल्ह्यातील शहादा प्रांताधिकारी कार्यालयाबाहेर एकदिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले आहे. यावेळी राज्य शासनातील सत्ताधारी पक्षांसहित विरोधी पक्षांनी राज्यातील महायुती शासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली आहे. इतकच काय तर आदिवासी क्षेत्रातील भरती आंदोलकांना मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या आश्वासनाची अद्यापही अंमलबजावणी झाली नसल्याचा आरोप देखील यावेळी आंदोलकांकडून करण्यात आला. शहादा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
बोगस आदिवासी घुसखोरी करणाऱ्यांनी चले जाओ, चले जाओ, चले जाओ. एक बार जातीवादी शिंदे सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. बोगस आदिवासी घुसखोरी करणाऱ्यांनी चले जाओ, चले जाओ, चले जाओ.
महाराष्ट्र सरकारच्या आदिवासी विरोधी निर्णयाविरोधात समस्त आदिवासी समुदाय तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार तर्फे आज आम्ही प्रांत अधिकारी कार्यालय शहादा समोर एक दिवसीय धरणे आंदोलन करत आहोत. निषेधार्थ, सरकारच्या निषेधार्थ हे धरणे आंदोलन आम्ही करत आहोत. सरकारने धनगरांना आदिवासींमध्ये आरक्षण देण्याचा जो घटनाबाह्य निर्णय घेतला आहे, त्याचा आम्ही सर्वप्रथम निषेध व्यक्त करतो. सरकारने पेसा भरतीच्या बाबतीत सुद्धा आमच्या उपोषणकर्त्या समाज बांधवांना फसवलेलं आहे. अजूनही पेसा भरती ते करत नाही आहेत. बोगस आदिवासींनी ज्या 12,520 जागा भडकावलेल्या आहेत, त्यासुद्धा रिक्त करून ते सरकार भरत नाही आहे. उलट बोगस आदिवासींना सेवा संरक्षण देण्याचा निर्णय घेत आहे. दिवसेंदिवस महाराष्ट्र सरकार, जे शिंदे फडणवीस सरकार आहे, ते आदिवासींच्या विरोधामध्ये निर्णय घेत आहे. आदिवासींसाठी ते घातक आणि धोकादायक ठरलेलं आहे. म्हणून या सरकारचा निषेध करण्यासाठी आम्ही आज येथे समाजामार्फत धरणे आंदोलन आयोजित केलेलं आहे. सरकारने आदिवासींच्या विरोधात निर्णय घेऊ नये, अन्यथा आम्ही संपूर्ण देशभर आदिवासी समाजातर्फे या सरकारच्या विरोधामध्ये तीव्र असं आंदोलन छेडणार आहोत. याचे जे काही बरे वाईट परिणाम होतील त्याला.